बीडमध्ये मुंडे चालतात तर जरांगे सुद्धा बरोबरी करतात. आकाला वाचवण्यासाठी आजची मुंडे फडणवीस भेट होते का? वाल्मिकांना वन साइड बीडमध्ये वातावरण आणि पोरं त्यासाठी तयार केलीत. कैलास आणि निखिल फड यांना अभय देणारा वाल्मिकांना आणि अण्णांना अभय देणारा डीएम. नेमकं घडलंय काय? राजकीय गोटातून समोर आलेली सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी म्हणजे धनंजय मुंडे हे देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला गेलेत आणि विशेष म्हणजे अजित पवारांच्या गाडीतून गेलेत आणि त्यामुळे आश्चर्याचा धक्का हा सर्वांनाच बसला. विशेषतः आयोजित कार्यक्रमा अगोदरच धनंजय मुंडे अजित पवारांना भेटतात काय आणि दोघेही एकाच गाडीत प्रवास करून थेट फडणवीसांच्या भेटीला जातात काय, यावरूनच अनेक प्रश्न उत्तरं तयार झालेले आहेत. बीड जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे हत्या प्रकरण चांगलेच तापल्याचं दिसून येत आहे. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी संसदेत तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या आमदारांनी विधिमंडळात या प्रकरणाचा तपास योग्य पद्धतीने व्हावा आणि आरोपींना तात्काळ अटक व्हावी अशी मागणी केली आहे. अशामध्येच मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असलेल्या वाल्मिक कराड यांच्यावर संतोष देशमुख यांच्या हत्येचा आरोप करण्यात आला. यावरून विरोधकांनी धनंजय मुंडे यांना चांगलेच धारेवर धरलंय. यामुळे धनंजय मुंडे गेल्या काही दिवसांपासून विधिमंडळात दिसलेच नाही. मात्र आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गाडीतून धनंजय मुंडे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी दाखल झाले. यावरून आता शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी हल्लाबोल केला. विशेष म्हणजे आज देवेंद्र फडणवीस यांच्या रामगिरी बंगल्यावर चहापानासाठी विधानसभा आणि विधान परिषदेच्या आमदारांना निमंत्रण देण्यात आलं. मात्र या कार्यक्रमात जाण्याआधीच धनंजय मुंडे हे अजित पवार यांच्या निवासस्थानी दाखल झाले आणि यानंतर अजित पवार आणि धनंजय मुंडे यांनी एकाच गाडीतून प्रवास करत ते देवेंद्र फडणवीस यांच्या घरी दाखल झालेत. यावरून प्रश्न इतकाच तयार होतोय की एकीकडे धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी केली जाते आणि कारण काय तर वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांच्या जवळचा आहे. वाल्मिक कराड यांना फरार करण्यामागे कुठेतरी धनंजय मुंडेच आहेत असा आरोप वारंवार होतोय आणि त्यामुळे नैतिक जबाबदारी स्वीकारून जोपर्यंत हा तपास पूर्ण होत नाही तोपर्यंत धनंजय मुंडेंनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी केली जाते. विशेष म्हणजे जितके नेते आता मस्साजोगमध्ये येऊन गेलेत, ज्यामध्ये उदय सामंत असतील, संजय शिरसाट असतील, शरद पवार असतील, अजित पवार असतील, सर्वांनी खवळून सांगितलंय की यामागे वाल्मिक अण्णाच आहे आणि वाल्मिक अण्णांना अभय देणारे तुमच्या सरकारमधील मंत्री म्हणजे डीएम आहेत. परंतु तरी सुद्धा अजित पवार डीएम यांना सोडायला तयार नाहीये. विशेष म्हणजे पहाटेच्या शपथविधीवेळी सुद्धा ते धनंजय मुंडेच होते की जे सर्वात अगोदर अजित पवारांसोबत गेले होते. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाल्यामुळे धनंजय मुंडेंनी रातोरात देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती आणि आता पुन्हा वाल्मिक कराड यांचा विषय सुरू असतानाच धनंजय मुंडे हे देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला पोहोचले आणि सोबतच अजित पवारांनाही घेऊन पोहोचले. त्यामुळे आणखीनच वेगवेगळे आरोप होण्यास सुरुवात झालेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी भर अधिवेशनात सांगितलं काही जरी झालं तर वाल्मिक कराड दोषी असेल तर त्यावरती मोक्का आम्ही लावणारच आणि त्यामागे कोणी कितीही मोठा सूत्रधार असेल तरीही त्याला सोडणार नाही. मात्र आता होणाऱ्या भेटीगाठी सांगतात की जर हा तपास मध्येच थांबवला गेला किंवा इतर ईडी प्रकरणामध्ये नेत्यांना जशा क्लीन चिट मिळत गेल्या तशीच क्लीन चिट जर याही प्रकरणामध्ये वाल्मिक अण्णांना मिळत असेल तर मग अनेक प्रश्न पुन्हा एकदा तयार होणारे असणार आहेत. या पलीकडे जाऊन सुद्धा मनोज जरांगे यांनी सुद्धा काल मस्साजोगमध्ये जाऊन संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. मराठा काय करू शकतो हे सांगायची वेळ आणू नका, आता खरी मजा, आता मी देवेंद्र फडणवीसांना ओपनली चॅलेंज करू शकतो असे काहीसे स्टेटमेंट मनोज जरांगे यांनी केलेलं होतं. आणि ते बघता जर बीडमध्ये मुंडे किंवा ओबीसी फॅक्टर चालतो तर तितक्याच ताकदीने मराठा फॅक्टर सुद्धा चालतो आणि हे लोकसभा निवडणुकीमध्ये दिसून आलेलं आहे. वर्षानुवर्षांची असणारी मुंडेंची सद्दी त्यावेळी हलवली गेली आणि बजरंग बाप्पा त्या ठिकाणी पावले. परंतु आता पुढे जाऊन आणखी ऍक्टिव्ह झालेले मनोज जरांगे आणि सोबतच बीडमधील संतोष देशमुख यांची हत्या हे दोन्ही समीकरण जर जुळवलं गेलं तर मात्र अवघड होऊन बसणार आहे. सगळ्यात मोठा या केसमध्ये प्रॉब्लेम इतकाच आहे की पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे अजूनही मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या उंबरठ्याला शिवलेले नाहीयेत. धनंजय मुंडे आमदार आहेत, पंकजा मुंडे विधान परिषदेवरती आमदार आहेत, आता दोघंही मंत्री झालेत. हे बघता जे प्रकरण उभ्या महाराष्ट्रात गाजतंय ते प्रकरण तुमच्या जिल्ह्यातलंय आणि तरी सुद्धा जर तुम्ही संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेत नसाल तर ही गप्प किंवा ही शांतता नेमकी कुणासाठी आणि कशासाठी, कुणाला वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि कुणाला पडद्याआड ठेवण्याचा प्रयत्न होतोय असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित केले जातात. शरद पवारांनी सुद्धा या मुद्द्यावरती टिप्पणी केली आणि वाल्मिक कराड यांच्यावरती सुद्धा बऱ्याचशा टिप्पण्या झाल्यात. विशेष म्हणजे आज अठरा दिवस उलटून गेलेत, अठरा दिवस झालेत मात्र पोलीस पथकांना एक आरोपी सापडत नाहीये आणि आरोपी म्हणण्यापेक्षा सुद्धा आतापर्यंत महाराष्ट्रात मोठमोठ्या केस झाल्यात. वाल्मिक अण्णा कराड यांची तुम्हाला चौकशी करायची आहे, त्यांना अटक करायची आहे. एक जर सध्या आरोपीच्या पिंजऱ्यात उभा असणारा व्यक्ती तुम्हाला सापडत नसेल तर मात्र मग महाराष्ट्र पोलिसांच्या सुद्धा कामगिरीवरती प्रश्नचिन्ह तयार केले जातंय. महाराष्ट्र पोलीस म्हणजे सगळ्यात पॉवरफुल पोलीस फौज आहे, मात्र तरी सुद्धा सगळं काही बुमरँग होताना दिसतंय. हे नेमकी कुणाच्या वरदहस्ताने होतंय यावरती सुद्धा अनेक प्रश्न उपस्थित केले जातात. तुम्हाला काय वाटतंय, आज होणारे धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट नेमकी येणाऱ्या काळात कुठकुठल्या गोष्टींची नांदी ठरू शकते? कमेंट करा. आणि संतोष देशमुख यांना या प्रकरणात न्याय तरी मिळू शकेल का याबाबतही जास्तीत जास्त व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.